जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु मी या व्हिडिओच्या पहिल्या म- व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअरली सांगितलं होतं की कट ऑफ किती लागणार आहे म्हणून. परंतु काही विद्यार्थ्यांनी एक मजाक उडवली होती बघा की सर, एवढा व्हिडिओ एवढा अ, अ, जो मेरिट लिस्ट आहे, क- कट ऑफ लागूच शकत नाही कोणाच परिस्थितीत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, सर्व मार्क्स तुमच्यासमोर आले आहे. आता आपण स्पेशल कोल्हापूरच्या अ, कोल्हापूर एक कोल्हापूर अ, वनरक्षक वृत्ताबद्दल बोलत आहे आणि हा व्हिडिओ बिलकुल कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. जर चॅनलला तुम्ही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना बघा, आपण मेन पॉईंटवर येऊया. इकडं इकडच्या तिकडच्या गोष्टी न करता बघा, विद्यार्थ्यांचा कट ऑफ आता भरपूर अ, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं कन्फ्युजन आहे की सर, माझी एकशे चाळीस होत आहे, माझी दीडशे होत आहे, एकशे साठ होत आहे, एकशे सत्तर होत आहे, एकशे नव्वद होत आहे, एकशे ऐंशी होत आहे, तर मग माझा नंबर येऊ शकते का नाही येऊ शकत? विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्या पहिले काही विद्यार्थ्यांनी मला असे मेसेज बघ सर, एकशे वीस एकशे तीस भरपूर झाले, परंतु हे दुनिया आता बदललेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, कोल्हापूर या या आपल्या कोल्हापूर अ, मध्ये एक विद्यार्थी असा आहे की तो एकशे ऋषिकेश संभाजी म्हणून त्या विद्यार्थ्याचं नाव आहे ऋषिकेश, एकशे ब्याण्णव मार्क त्या विद्यार्थ्याला आहे. म्हणजे एकशे बारा मार्क्स पेपरला आणि ऐंशी आउट ऑफ ऐंशी मार्क्स ग्राउंडचं त्या विद्यार्थ्याचे आहेत आणि भरपूर विद्यार्थी असे मार्किंग आहे. तर त्यामुळे जो कट ऑफ आहे ना, ओपन सर्वसाधारणचा कट ऑफ आहे ना, एकशे पंच्याहत्तरच्या वरच राहणार आहे विद्यार्थ्यांना. हे माझं वैयक्तिक गेसिंग आहे. आणि धुराला कास्टचा त्या जो कास्टचे आहेत, ओबीसी असो, एन टी असो किंवा एस टी असो किंवा एस सी असो, तर पाच पाच मार्कानं कमी. मग तरी पण तुम्हाला सांगतो मी, सर्वसाधारण एकशे पंच्याहत्तरच्या वर, त्यामध्ये काही डाऊट नाही. अं, राहिला कास्ट, कास्टनुसार दोन चार दोन चार मार्क्स कमी होऊ शकते. राहिला विषय मुलींचा, मुलींचासुद्धा कट ऑफ मी तर एकशे पंचावन्नच्या वर सांगितला होता मुलांचा, तर आता एकशे पंचावन्नच्या वरचा कट ऑफ मुलींचाच राहणार आहे विद्यार्थ्यांनो, कारण मार्क तेवढेच. आ- आता अं, पहिलं कसं आहे माहिती आहे, कोल्हापूरचं बाकीच्यापेक्षा थोडं वेगळं झालेलं आहे. कोल्हापूरच्या मुलं आणि मुली खूप स्ट्रॉंग कोल्हापूरमध्ये उतरल्या होत्या. त्यांना पेपरला पण चांगले मार्क आहे आणि ग्राउंडला पण फिजिकलला तेवढे चांगले मार्क्स आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा जो कोल्हापूरचा कट ऑफ आहे हा सगळ्या अ, पुणे असो, मुंबई असो, हां ठाणे असो किंवा नागपूर असो, गडचिरोली, यवतमाळ असो किंवा या सर्व वृ- वृत्तपत्रांपेक्षा अ, कोल्हापूरचा सगळ्यात टॉपचा रिझल्ट जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा डोक्यातून तुम्ही विचार करून टाका किंवा कोल्हापूरचा रिझल्ट कमी येईल. बघा, राहिला विषय वेटिंगचा, त्याच्यामध्ये जे दोन चार दोन चार मार्कांना कमी आहे, त्यामध्ये माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त असो किंवा अदरवाईज जे कुठले कास्टवाले असो, तर जे दोन चार दोन चार मार्कांना कमी झाले तर ते वेटिंगला येऊ शकतात आणि वेटिंग लिस्ट हे एक वर्षापर्यंत असतं, तर त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. जे विद्यार्थी वेटिंगला येतील त्यांनासुद्धा तुम्हाला पंचवीस किलोमीटरसाठी बोलवलं जाणार आहे मुलांना आणि सोळा किलोमीटरसाठी मुलींना. त्यामुळं बघा, हा डोक्यातून विचार करून टाका, माझं दीडशेवर अं, मला मार्क्स पडले तर मा मी माझं कट ऑफमध्ये येऊ शकते का आणि एकशे पंचेचाळीसवर येऊ येऊ शकते का, हे तुम्ही विसरून जा. कोल्हापूरवाले स्पेशल.
तरीसुद्धा आता तुमचे मार्क्स किती हे तुम्हालाच माहीत आहे, ग्राउंडला आणि फिजिकलला किती मार्क्स आहे हे तुम्हालाच माहीत आहे, हे तर काही मला माहीत नाही. तरीसुद्धा जर काही विद्यार्थ्यांना काही कुठल्या गोष्टीची शंका असेल तर तुम्ही मला डायरेक्टली माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असतो, तरीसुद्धा परत एक वेळ सांगतो, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही याला मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला तुमचे लेखीचे आणि ग्राउंडचे मार्क्स मिळून तुमचा तुम्ही कट ऑफच्या या दायऱ्यामध्ये, कट ऑफच्या या रेंजमध्ये येऊ शकता का नाही हे तुम्हाला माझं गेशिंग सांगू शकतो. तुम्हाला सांगतो, आतापर्यंत काही विद्यार्थ्यांनी खिल्ली उडवली होती, परंतु मी तुम्हाला क्लिअर सांगतो, आतापर्यंत माझं ninety nine percent guessing clear ठरला आहे. मी तुम्हाला सांगतो, माझं ते अग्निवीरचं असो, फॉरेस्ट असो, महाराष्ट्र पोलीस असो, गेशिंग आहे ना नव्याण्णव टक्के बिलकुल क्लिअर ठरला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डगमगून जाण्याची जाण्याची गरज नाही. तुमचं जे विद्यार्थ्यांचं मार्किंग त्या रेंजमध्ये असेल, एकशे पंच्याहत्तरच्या वर, एकशे साठच्या वर, मुली एकशे पंचावन्नच्या वर, तर त्यात तुम्ही कट ऑफ लिस्टमध्ये येऊन जाता. कास्ट वा कास्ट वाईज जे मुलं, काही काही मुलांना एकशे ऐंशीच्या वर मार्किंग आहे, आलं लक्षात. आणि कट ऑफ लिस्ट हाय जाण्याचं मेन कारण की व्हॅकन्सी पण कमी आहेत ना, आणि कमी व्हॅकन्सीला भरपूर विद्यार्थ्यांनी जोरदार टक्कर दिलेली आहे. आता तुमचं तिकडचं वेदर चांगलं होतं का न होतं हे तुम्हालाच माहीत आहे, परंतु जबरदस्त टक्कर दिली आहे. त्यामुळे कोल्हापूरचा कट ऑफ लिस्ट हा सगळ्यात जास्त हाय जाण्याची शक्यता आहे. परंतु दोन चार मार्कांना जर तुमची तुम्ही वेटिंगमध्ये आले तरी पण डगमगू नका, आणि वेटिंगच्या खालीसुद्धा दोन चार मार्क तुम्हाला आले, जर तुम्हाला नंबर लागला नाही तरी तुम्ही डगमगू नका. लगेच आपल्याला महाराष्ट्र पोलीसची भरती ओपन झालेली आहे, जी आर आलेला आहे, आता फॉर्मसुद्धा भरायला सुरुवात होणार आहे. मी ते पण लिस्ट तुमच्यासमोर तो पण व्हिडिओ स्पेशल तुम्हाला तुमच्यासमोर टाकणार आहे, त्यामुळे डगमगून जाऊ नका, आपली मेहनत कंटिन्यू ठेवा. आलं लक्षात. विद्यार्थी मित्रांनो, माझा मेन सांगण्याचं तात्पर्य फक्त कोल्हापूर या रोजी मला भरपूर मेसेज होते त्यांनी आणि कॉल होते, सर तुम्ही कोल्हापूरबद्दल बोला, कोल्हापूरबद्दल बोला. कोल्हापूरबद्दल जर मी बोललो तर तुम्ही घाबरून जाल, तुमची दुगदुगी वाढून जाईल की नाही बघा सर तुम्ही एवढं काही बोलता, एवढा लिस्ट नाही जाऊ शकत. विद्यार्थी मित्रांनो, हे बिलकुल खरं आहे की तुमचा कट ऑफ हा तेवढाच हाय जाणार आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला किती मार्क्स आहे तुम्ही कट ऑफ लिस्टमध्ये येऊ शकता का नाही येऊ शकत, तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, मी नक्कीच रिप्लाय करायची कोशिश क नक्कीच करणार. विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब जर केलं तर या प्रकारचे नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवायची पूर्ण कोशिश करेन आणि आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी डगमगणार नाही, कुठल्याही प्रकारची नवीन माहिती तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिक पोहोचून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला माझे माझा वैयक्तिक माहिती जर छान वाटली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जर तुम्हाला व्यवस्थित वाटली नसेल तर सबस्क्राईब करायची जबरदस्ती नाही. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीच्या संदर्भातून. Thank you. Jai Hind.